मंडळी, तुम्ही बघू शकता इतकं सुंदर वाटतंय इथं आल्यानंतर, जेणेकरून असं वाटतंय की फुल एन्जॉय एकदम, म्हणजे माहोल एकदम तगडा इथं.
एक मिनिट हर्षल.
तर आम्ही आलोय जत्रेला, इतकं भारी आहे इथं वाट, म्हणजे पहिल्यांदा मी आलो आणि खूप छान वाटतंय जत्रेमध्ये. तुम्ही बघू शकता आमच्या मागं इतकी लाइटिंग, इतके भन्नाट पालखे वगैरे, तिकडे घोड्यांची जत्रा आहे. मी पहिल्यांदा आलो सत्तावीस वर्षामध्ये. रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा व्हिडिओ हा आहे सारंगखेडा यात्रेचा. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर असा आम्ही व्हिडिओ बनवला आहे. यात्रेच्या पूर्ण सर्व गोष्टी आम्ही त्यात कव्हर केल्या आहेत. या यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे व इतर काय काय गोष्टी आपल्या यात्रेमध्ये आहेत ते आपण सर्व कव्हर केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर जय खानदेश मंडळी, बोला जय खानदेश. तर आपण आलो तो आपल्या यात्रेला. कुठे ही यात्रा? सारंगखेडा जत्रेला आलो होतो. तर आपले मित्रमंडळी आपल्याला भेटलेत. तर भाऊ, कतला दिन भरस आहे जत्रा?
पंधरा दिन.
पंधरा दिन. आणि तुम्ही कडलात पट्टा?
जैताना.
हे जैताण्याची पब्लिक आहे, आपल्याला इथं भेटली, जत्रा एन्जॉय करायला आलेली आहे. तर किती वाजता आलो होता तुम्ही पटा?
तीन वाजता.
तीन वाजेपर्यंत. तर मंडळी तुम्हाला दाखवतो, इथं एक हंटिंग हाऊस आहे. हे बघा, एक हॉन्टेड हाऊस बनवलंय, म्हणजे यात त्यांना असं थोडं भूत बंगला टाईप एक फील येतो, ते घेतलं यांनी.
तर मित्रांनो, आपण फायनली सारंगखेड्याच्या यात्रेत पोहोचलेलो आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे यात्रेत आणि खूप भव्य अशी यात्रा आहे, भरपूर दुकानं लागलेत.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही जातोय सारंगखेडा, पण गलंगीला आमची गाडी या ठिकाणी पंक्चर झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात पंक्चर जोडताना. आणि हर्षल इकडनं आता पोटॅटो चिप्स, केळीचे वेपर्स घेऊन आलेलो आहे.
आम्ही रस्त्यात आता गलंगीजवळ आमची गाडी पंक्चर झाली, पण किती संकट आले तरी आपण आपल्या टार्गेट पर्यंत पोहोचू, कारण तेच गरजेचं असतं आयुष्यात.
पोचूच. ओके, बरोबर,
आनंद घेऊन टार्गेट पर्यंत पोहोचा, संकट आयुष्यात येत असतं.
यस. तर मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता आपण आलेलो आहे शिरपूर नगरीत आणि या ठिकाणी हर्षल पाणीपुरी खाताना. हर्षल, काय आवडली का पाणीपुरी?
एकदम मस्त.
एक नंबर. हा,
आम्ही सारंगखेडा जत्रेचं शूट करायला आलो होतो. त्याच्याच आधी आपल्याकडे आपल्या गावाकडचेच म्हणजेच खेडी बोगरीचे परिचित आपले मित्रमंडळी आपल्याला भेटली.
नातेवाईक आपले.
तर दादा, किती वाजता आले होते तुम्ही?
तीन वाजता.
तीन वाजेपासून ते आलेत आणि त्यांची ऑलमोस्ट जत्रा फिरली गेली आहे. तर आपल्याकडचेच लोक एवढ्या लांब भेटतात, खूप आनंद होतो. तर दादा त्यांना भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद दादा.
तर मंडळी, फायनली अडीच तासाचा प्रवास आपला संपलेला आहे आणि आपण पोचलोय सारंगखेड्याच्या यात्रेच्या ठिकाणी. तर आता आपण बघूया यात्रा कशी आहे, काय काय गोष्टी त्या यात्रेमध्ये आहेत. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ, पुढे खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आहे आपल्याकडं.
सहा वाजलेले आहेत हर्षाला. चला तर मग.
हॅलो,
हा बापरे, नमस्कार. नाही आम्ही दोघं आलेलो आहे.
हां बोला ना.
हो हो हो. ए परू
हां बोला ना दादा.
परू परू परू,
हां
नमस्कार.
कस कसला शूट करायचा आहे?
कशाने आले तुम्ही? कारने आले का? असं आहे का? बरोबर.
हां
हो हो, शूटिंग करायला आलो तिथे. घरी आहे आम्ही दोघं आलेलो आहे.
हां हां
हो हो, चला भेटू मग. हो बाय बेटा.
चालेल ना. किती वाजता येणार मला सांगा आणि किती वेळ लागेल तेवढं सांगा. हां चालेल, ठीक.
तर मित्रांनो आपण फायनली सारंगखेड्याच्या यात्रेत पोहोचलेलो आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे यात्रेत आणि खूप भव्य अशी यात्रा आहे. भरपूर दुकानं लागलेत, खूप खेळण्यांची देखील दुकानं आहेत. आपल्या इथं आपल्या चोपड्याचे देखील इथं रेस्टॉरंट आहेत, संगम रेस्टॉरंट चोपडा यांच्या देखील इथं स्टॉल लागले. तुम्ही बघू शकता भव्य दिव्य असे स्टॉल आहेत. यात्रा एवढी मोठी आहे की तुम्ही गोडशेवचा ढिगार बघू शकता. जसं ते दाखवा बरं, गोडशेवचा ढिगार बघा केवढा मोठा आहे. म्हणजे क्वांटिटीमध्ये माल त्यांनी भरला आहे, कारण जत्राच्या गर्दीच एवढी असते. चला आता आपण जाऊया पुढं मेन द्वारकडं. जत्रा इकडनं आहे का इकडे? तो किधर से जाना चाहिए जत्रा? हाँ घोड़ा बाजार
चोपड्याचे दादा आम्ही पण विवेकानंद स्कूल. हां हां, विवेकानंद स्कूलला आहे. हां हां, चलो दा, चलो.
ते मंदिर घ्या, श्री कृष्ण प्रो लाईट.
मध्ये काय बोलतो ते सोडून दे, चालू ठेवा. तर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी आहे, पण प्रशासनाने देखील व्यवस्थित त्यांचं नियोजन केलेलं आहे. कुठेही फेमस सारंगखेडा जत्रेची आन बान शान म्हणजेच आपला घोडा बाजार. तुम्ही बघू शकता दुकानच दुकान आहेत, खायचे असतील प्यायचे असतील, आपले चष्म्यांची दुकानं.
हर्षल हर्षल
मनोज चौधरी निकालो मोबाईल निकालो, डालो उसमें,
इंस्टाग्राम काय रे काय रे
लाओ
जय खानदेश.
ऑन. हा, जय खानदेश बोला ना. हा एक मिनिट. तर जय खानदेश मंडळी, बोला जय खानदेश.
जय खानदेश.
तर आपण आलो तो आपल्या यात्रेला. कुठे ही यात्रा?
शाळा खेळा जत्रा
सारंगखेडा जत्रेला आलो होतो. तर आपले मित्रमंडळी आपल्याला भेटलेत. तर भाऊ कतला दिन भरस आहे जत्रा?
पंधरा दिन.
पंधरा दिन. आणि तुम्ही कडलात पट्टा?
जैताना.
हे जैताण्याची पब्लिक आहे, आपल्याला इथं भेटली, जत्रा एन्जॉय करायला आलेली आहे. तर कतला वाजता आलो होता तुम्ही पटा?
तीन वाजता.
तीन वाजा बाई. आणि कतला वाजता घर जाशात?
आते आते सहा सात वाजता.
हा का?
घोडा घोडा घोडा.
गोडाकडे. हा का? तर चला मंडळी, आपण आता पुढची जत्रा एन्जॉय करूया. धन्यवाद भाऊ, फॉलो करा आणि लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा भाऊला.
चला हा
चोपडाला जा तुम्ही. देव मामलेदार बँड लावता, देव मामलेदार बँड सो सम्राट.
पाहिजे आपला आयडिया. आता सगळे व्हिडिओ लाईक करतो. आता युट्यूब साठी घेताय ना? हा, एक कट घ्या फक्त.
फक्त युट्यूब.
हो. तर मंडळी तुम्ही बघू शकता इतकं सुंदर वाटतंय इथं आल्यानंतर, जेणेकरून असं वाटतंय की फुल एन्जॉय एकदम, म्हणजे माहोल एकदम तगडा इथं.
एक मिनिट हर्षल.
तर आम्ही आलोय जत्रेला, इतकं भारी आहे इथं वाट, म्हणजे पहिल्यांदा मी आलो आणि खूप छान वाटतंय जत्रेमध्ये. तुम्ही बघू शकता आमच्या मागं इतकी लाइटिंग, इतके भन्नाट पालखे वगैरे, तिकडे घोड्यांची जत्रा आहे. मी पहिल्यांदा आलो सत्तावीस वर्षामध्ये.